सर्व प्रेक्षकांचं सखी सुनयना चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ठाणे इथल्या भंडार आळीतील श्री लक्ष्मीनारायण मंदिराला आज शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येथील मंदिरात शतकपूर्ती सोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा होत आहे. तेथील खास क्षणचित्र टिपण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न केला आहे. ठाणे शहरात एकूण तीन ते चार लक्ष्मीनारायण मंदिर आहेत, परंतु त्यातील प्रामुख्याने मागील काळातील वैभव जपणारे असे एकमेव मंदिर म्हणजेच भंडार आळीतील हे श्री लक्ष्मीनारायण मंदिर. पूर्वीपासूनच्या मूळ मूर्ती अजूनही तशाच मेंटेन ठेवण्यात आलेल्या आहेत. हे लक्ष्मीनारायणचं मंदिर कैलासवासी तीर्थस्वरूप राज्यमान्य राजश्री दामोदर धोंडजी म्हात्रे मुंबईकर यांचे स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव सीताराम दामोदर म्हात्रे यांनी बांधले असून चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी काशीबाई सीताराम दामोदर म्हात्रे यांनी आपले वडील कैलासवासी तीर्थस्वरूप राज्यमान्य राजश्री लक्ष्मण भिकाजी म्हात्रे ठाणेकर यांच्या स्मरणार्थ इथल्या लक्ष्मीनारायणाच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. शंभर वर्ष झालेले असूनही आपल्याला त्या काळामध्ये स्थापित केलेल्या मूर्तींचं दर्शन आजही घडतंय. इतक्या सुंदर मनोहारी या मूर्तींचं स्वरूप आहे. या मूर्तींना आपण पाहतच राहावं असंच मला वाटत होतं. शतकपूर्ती सोहळ्यानिमित्त खूपच छान सुंदर अशी फुलांची आरास इथे केलेली होती. आत्ताच्या भावी पिढीबद्दल जाणून घेऊ.
माझं नाव सौ लता कुमारी नामदार. माझ्या आईचं देऊळ आहे.
मध्ये आम्ही सगळे उत्सव साजरे करतो. रामनवमी, गोकुळाष्टमी, आई देवाचा वाढदिवस हे सगळे सण साजरे करतो आणि अन्नकोट वगैरे भरतो. ह्याच्यामध्ये सगळे सहकार्य आमचे भंडारी लोक पण येतात आणि आमचे घरचे लोक येतात. त्यामुळे ते आम्हाला अजून आता शंभर वर्ष झाली आहेत, त्यामुळे आम्हाला त्याचा उत्साह जास्त आहे.
मंदिराला सुंदर सजावट तर करण्यात आलीच होती, त्याशिवाय इथे शंभर दिव्यांनी आज लक्ष्मीनारायण महाराजांना ओवाळण्यात येणार आहे. इथल्या सर्वांच्या चेहऱ्यावर या शतकपूर्तीचा आनंद उत्सव सतत जाणवत होता. आपण पाहतोय या शंभर दिव्यांच्या प्रकाशाने इथला गाभारा किती तेजोमय झालेला आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा छान रंगला. मंदिराच्या कार्यात विशेष सहकार्य देणाऱ्या ठाण्याचे माननीय नगरसेवक श्रीयुत पवन कदम साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती ठाण्याच्या उपमहापौर आणि स्थानिक नगरसेविका माननीय सौ पल्लवी पवन कदमताई या देखील येथे उपस्थित होत्या. हे छायाचित्र आहे चिरंजीवी सौ काशीबाई आणि त्यांच्या परिवाराचे.
Laxmi Narayan Maharaj की जय. प्रदीप दत्तात्रय ठाकूर.
हा
मी ही माझी आजी, चुलत आजी, कोण काकी हिरूबाई, कारण हिरूबाई दत्तात्रय ठाकूर यांच्या आजीचं आणि आजोबांचं मंदिर आहे.
हा चुलत बरोबर.
त्या लक्ष्मीनारायणाच्या मंदिराची स्थापना आमची काकी, कळलं की नाही, आणि तिचे आई वडील आहे आणि ही काकी का ही ही काकी यांनी यांच्या अथक प्रयत्नाने त्यांनी खरं म्हणजे या भागात त्या मंदिराची स्थापना केली. आणि मग स्थानिक लोक आम्ही जे होतो, हे मंदिर बांधल्यानंतर हे मंदिराची वास्तू शंभर वर्ष वास्तू झालेले आहेत, शंभर वर्ष हे ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीतच असं आहे. आणि त्या तेव्हापासून म्हणजे आमची काकी, म्हणजे मी तर सांगेन हिरूबाई, ती अत्यंत तळमळीने तिने तिच्या आयुष्यात आयुष्याच्या अखेरपर्यंत सेवा केली महालक्ष्मीची, कारण तिच्या वडिलांचं होतं ते, कळलं की नाही? त्यामुळे तिने तिने केलेली सेवा, तिने घातलेला मार्ग त्यांच्या मुलांनी आणि जावयांनी पुढे चालू ठेवला आणि पुढे चालू ठेवून ही परंपरा पूजन. आता रवी जो दिसतो आपला रवी ठाकूर आज वयाच्या पंच्याऐंशी वर्षी पदार्पण करत आहे, पण तो त्यांनी त्यांनी वीस वर्ष पूजा केली.
वीस वर्ष पूजा केली मी. ते माझ्या माझा रवींद्र दत्तात्रय ठाकूर, वडिलांचं नाव हा, आमची आई हिराबाई, हिराबाई आमची आई.
वडिलांची आई ती हिराबाई दत्तात्रय. माझं नाव कुमार मनोहर इनामदार.
आणि आपलं
हे आमचे जावई
हा, ते माझे सा माझ्या सासूबाई.
सासूबाई.
ठाकूर कुटुंबियांचं हे वै प्रायव्हेट देवस्थान आहे. आणि होतो अन्नकोट, रामनवमी उत्सव, कृष्ण जयंतीचा उत्सव आम्ही इथे येतो
अन्नकोट, रामनवमी उत्सव, गोपाळ पोळा, गोपाळ काला.
आणि रामनवमी पण झाली.
गोपाळ. आम्ही पण ठाकूर कुटुंबियांनी ही वास्तू ही वास्तू जपलेली आहे, जतन केलेली आहे आणि मेंटेन पण केलेली आहे. नुसतं जतन मेंटेन केलेली आहे. रंगरंगोटी करून ठाणे महानगरपालिकेने ते काढून आणि हे करत असताना आम्हाला या स्थानिक नगरसेवक सोहन कदम यांचा सुद्धा आम्हाला मदत झालेली आहे, त्यांनी सुद्धा सहकार्य केले आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आम्ही इथे उभे आहोत.
ते आम्हाला करून देतात.
धन्यवाद.
धन्यवाद. या ताई दररोज येथे येऊन या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये सेवा करतात.
लहानपणावर इथे सेवा, हा,
जयंती महेश ठाकूर.
आणि विद्या
जात नाहीये.
जेवढं करता येईल तेवढी ते सेवा करते सर्व.
बर, नक्कीच नक्कीच. निस्वार्थपणे तुम्ही करतायत.
वीस वर्ष त्याच्यानंतर ती पूजा सुरुवात केली.
परत मोठ्याने.
दीपाली दीनानाथ कोचरे.
बर.
हे माझ्या आईचं देऊळ आहे. आजीला पण, माझ्या आईला पण शंभर वर्ष झाली आणि देवळाला पण शंभर वर्ष झाली असं. आणि आईनी एवढं कष्ट करून सगळं देवळाचं केलं व्यवस्थित. आता ती पण सून करते तशी त्याप्रमाणे. याच्यात आम्हाला आता बरं वाटतं, दुसरं काही नाही आहे तसं आहे.
हा, म्हणजे वंश परंपरागत सगळे सेवा करतायत आता.
आता तिच्यासारखं दुसरं कोणी केलं पाहिजे असं.
पुढची पिढी करावी.
हां,
होईल ना, नक्की होईल.
एवढं आम्हाला आनंद होते, सगळं व्यवस्थित चाललं आहे.
खूप छान वाटतंय. एवढं म्हणजे आमचं उलट भाग्य आहे की आजच्या दिवशी आम्हाला हा दिवस बघायला मिळालाय.
खूप आनंद होतो.
आणि शंभर वर्षाच्या दिवशी म्हणजे आम्ही सगळ्या एकत्र येऊन मजा भरपूर केलेली आहे.
नक्कीच आनंदाचा दिवस आहे ना आज.
आनंदाचा दिवस.
खूप छान तुम्हाला सगळ्यांना एकत्र बघून आणि तुम्ही हे वंश परंपरागत पुढे न्यायचंय, तुम्हाला ही सेवा तुम्ही करायची आहे. हॅलो, नमस्कार.
नमस्ते, चित्रा विनोद शिंदे.
बर,
डेकोरेशन माझ्या मिस्टरांनी केले, विनोद रामचंद्र शिंदे. ते मनसेचे उपाध्यक्ष आहेत. शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यामुळे मला आज एवढा खूप आनंद होत आहे आणि अजून आमचे देवांचं व्यवस्थित म्हणजे सगळं चाललेलं आहे.
thank you.
शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाजाचे ठाणेकर समाजाचे माननीय अध्यक्ष श्रीयुत दीपक पांडुरंग म्हात्रे साहेब हे देखील या सोहळ्यास उपस्थित होते.
नमस्कार.
मी दीपक पांडुरंग म्हात्रे, शेषवंशी क्षत्रिय भंडारी समाज, ठाणेकर समाजचा अध्यक्ष, ठाणे शहराचा संपूर्ण. आज जे हे आपला कार्यक्रम आहे लक्ष्मीनारायण मंदिर, म्हणजे हे अक्काचं आहे, म्हात्रे फॅमिली ठाकूर फॅमिली मिळून हे त्यावेळेस सगळं झालेलं संपूर्ण. एक एकोणीसशे चोवीस साली हे जे मंदिर केलं सो सतरा फेब्रुवारी रोजी, त्याला आज शंभर वर्ष झाली. आणि इथे संपूर्ण ठाकूर परिवार नौपाड्यातला आणि इकडचा स्थानिक म्हात्रे परिवार हे गावकीचे सगळे आज जमलेले आहेत आणि आनंदाच्या वातावरणात हा सगळा कार्यक्रम केलेला आहे. याच्या पुढे पण आम्ही एक महिन्यात अजून एक मोठा कार्यक्रम या शतक पूर पूर्ती निमित्त करणार आहेत. त्यावेळेस सगळ्यांना निमंत्रण देण्यात येईल. तुम्ही सगळ्यांनी ठाणेकरांनी, लक्ष्मीनारायण मंदिर हे एकमेव मंदिर आहे जे एवढं जुनं मंदिर आहे ठाण्यातलं आणि हे फार थोडी मंदिर आहे ठाण्यामध्ये, त्यापैकी एक लक्ष्मीनारायण मंदिर शंभर वर्ष करणार आहेत. त्यावेळेस सगळ्यांना निमंत्रण देण्यात येईल. तुम्ही सगळ्यांनी ठाणेकरांनी लक्ष्मी.
नवविवाहित जोडप्याला आपण लक्ष्मी नारायणाचा जोडा शोभतोय असं म्हणून कौतुक करीत असतो. श्री Vishnu आणि श्री लक्ष्मी हे परमेश्वर परमेश्वरी संयुक्त रूपात आहेत आणि या जोडीलाच लक्ष्मी नारायण असे आपण संबोधतो. Vishnu भगवान नारायण स्वरूपात त्यांच्या पत्नी लक्ष्मी मातेसोबत वैकुंठ म्हणजेच Vishnu लोकांत क्षीर महासागरात अनंत शेष नागावरती विराजमान आहेत. श्री वैष्णव पंथातील हे आराध्य दैवत आहेत आणि नारायण हे समस्त विश्वाचे पालन करता ईश्वर आहेत आणि लक्ष्मी माता ऐश्वर्य, प्रकृती, शांती आणि समृद्धीची देवता आहे. तर मग या देवतांच्या दर्शनाला तुम्ही केव्हा येताय? लवकरच या. या श्री लक्ष्मी नारायण मंदिरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.